हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. या अगोदरचा जो मी व्हिडिओ अपलोड केला होता तो ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ अपलोड केला होता. आज मी ब्लाऊज स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे. म्हणजे साधा ब्लाऊज तुम्ही कशा प्रकारे शिवू शकता बिना अस्तरचा ब्लाऊज ते बघू शकता. मी हे टक्स कशा प्रकारे घालून घ्यायचं हे पूर्ण माहिती ब्लाऊजच्या या कटिंगच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. त्याप्रकारे मी आता इथं पाठीमागचा भाग अगोदर तयार करून घेत आहे. म्हणजे मी या ब्लाऊजला पूर्ण मेजरमेंट कशा प्रकारे घेऊ घ्यायचं आणि कटिंगसुद्धा कशा प्रकारे करायचं या अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे. या व्हिडिओखाली मी लिंकसुद्धा शेअर करीन. आता इथं बघू शकता तुम्ही पाठीमागच्या भागाला पाठीमागचे जे टक्स असतात चार इंचचे उंचीला ते घालून घेत आहे आणि बिना अस्तरचा ब्लाऊज आहे हा.
आणि यानंतर आपण ब्लाऊजला जो बेल्ट एक्स्ट्रा जोडतो, कारण अस्तरच्या ब्लाऊजला आपण बेल्ट जोडत नाही, पण इथं बिना अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे हा असा बेल्ट जोडावा लागतो. त्यासाठी मी दीड इंचाचा एक बेल्ट कट करून घेतला आहे आणि एका साईडनं पूर्ण शिलाई मारून घेत आहे. आणि हा बेल्ट असतो तो थोडासा जास्तच घ्यायचा असतो, कारण कमरेचा भागापेक्षा थोडा जास्त घ्यायचा, कारण त्या बेल्टला सुद्धा आपण चार पाच तरी टक्स घालून घ्यावे लागतात. आता इथं बघू शकता तुम्ही, मी बेल्ट तयार केल्यानंतर हे असे टिक मार्क करून घेते, कारण आपण तिथं चार तरी टक्स घालून घेणार आहे त्या आपण कट करून घेतलेल्या भागाला. त्यासाठी मी एक्स्ट्रा कपडा घेतला आहे. आपण ब्लाऊजला दोन्ही साईडला दोन टक्स घातले आहेत, पण जो कपडा कट करून घेतला आहे म्हणजे बेल्ट, त्याला चार टक्स घालून घ्यायचे, त्यामुळे कमरेचा भाग व्यवस्थित दिसतो, म्हणजे पसरट जास्त दिसत नाही. त्यासाठी आता इथं पूर्ण शिलाई मारून घेतल्यानंतर हे असं करून घ्यायचं आणि त्याच्यावरच्या आतल्या बाजूला एक शिलाई मारायची, टॉप शिलाई मारून घ्यायची. आपण तिथं फोल्ड केलेला कपडा तो सुद्धा फोल्ड करून धरायचा. आणि इथं मी हात शिलाई घालणार आहे, त्यासाठी दोन्ही साईडला फक्त अशी शिलाई मारून ठेवत आहे, कारण त्याच्यावरती मी हात शिलाई घालणार आहे त्यासाठी. बघू शकता तुम्ही. आता इथं मी थोडीशी इस्त्रीसुद्धा करून घेतली आहे, त्यामुळे बघू शकता कशा प्रकारे दिसत आहे. कमरेचा भाग हा म्हणजे पाठीमागचा भाग तयार आहे. आता यानंतर टक्स घालून घ्यायचे. आता हे टक्स कशा प्रकारे घालायचे ते मी या ब्लाऊजच्या कटिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. दोन्ही सेम टक्स वगैरे घालून घ्यायचे आणि दोरा न तुटता तुम्ही म्हणजे दोरा जो आपण शिलाई मशीन मारल्यानंतर परत परत दोरा तोडतो, इथे एक अशा प्रकारे तुम्ही जोडू शकता बघा. म्हणजे दोन्ही भाग एकदाच जोडले जातात. परत परत दोरा कट करायचा, परत दुसरा भाग घ्यायचा, मग दोरा सुईमधनं बाहेर पडू शकतो. त्यामुळे हे असं तुम्ही करू शकता बघा. आता इथं मी दोन्ही भाग एकाच वेळी जोडत आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे जोडत आहे. आता इथं तयार आहे, बघू शकता दोन्ही भाग, आणि दोरा न तोडल्याने पटापटा तयारसुद्धा होतात अशा प्रकारे भाग. तर बघू शकता तर दोन्ही सेम डावा आणि उजवा सेम भाग तयार झालेला आहे. यानंतर त्यावरती क्रॉसपट्टी कशी जोडायची बघा. आता हे भाग तयार झालेले आहेत. मी इथं क्रॉसपट्टी अस्तरच्या भागाचा थोडासा कट करून घेतला आहे, म्हणजे दुसऱ्या कलरचा. कशा प्रकारे जोडायचं बघा, अगोदर ठेवून बघायचं उजवी डावी या प्रकारे. आणि क्रॉसपट्टी कशा प्रकारे जोडायचं बघा, कारण बऱ्याच वेळा क्रॉसपट्टी जोडताना म्हणजे क्रॉसपट्टी जोडायचे भरपूर प्रकार आहेत. आता हा एक प्रकार बघून घ्या. सेंटरमध्ये आपण जो भाग फोर टक्सचा तयार करून घेतला आहे तो ठेवला आहे आणि वरून जे क्रॉसपट्टी आपण ब्लाऊज पीसामधून कट करून घेतली आहे ते आणि ब्लाऊज अस्तरचा भाग खालच्या साईडला ठेवला आहे आणि या प्रकारे silaaee मारून घेत आहे. आता मी बऱ्याच मैत्रिणींचे व्हिडिओ बघितले आहेत, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे क्रॉसपट्टी जोडायचं दाखवतात. आता इथं एक साईडला silaaee मारून झालेलं आहे, असं फोल्ड करून घ्यायचं, आतमध्ये फोल्ड करून ठेवायचं आणि हा अशी silaaee मारून घ्यायची बघा. म्हणजे ह्या दोन्ही silaaee आतमध्ये जातात आणि पूर्ण ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा छान दिसतं. दोन्ही साईडला silaaee मारून घेतलेलं आहे. मी भरपूर मैत्रिणींच्या बघितल्या आहेत की ह्या अशा प्रकारे क्रॉसपट्टी जोडत नाहीत, वेगवेगळ्या प्रकारे क्रॉसपट्टी जोडतात. इथं बघू शकता या प्रकारे मी क्रॉसपट्टी जोडूनसुद्धा घेतलेली आहे, दोन्ही भागांना सुद्धा जोडून घेतली आहे. आणि हा टक्स आहे तो मोठा, त्यामध्ये अडकून घ्यायचा नाही, तो बाहेरच्या साईडला सोडायचा. अशा प्रकारे दोन्ही क्रॉसपट्टी जोडून झालेले आहेत. यानंतर दोन्ही भाग चेक करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला बटन आणि काचपट्टी जोडण्यासाठी. आता इथं काचपट्टीसाठी मी दीड इंचाची पट्टी आणि बटनसाठी तीन इंचाची पट्टी तयार करून घेतली आहेत. आता ही पट्टीसुद्धा कशी प्रकारे जोडू शकता बघा तुम्ही. आता इथं मी जो ब्लाऊजचा उजवा साईडचा भाग आहे तो घेतला आहे आणि ही पट्टी आपण आतमध्ये फोल्ड करून घेणार आहोत. त्यासाठी जी दीड इंचाची पट्टी कट करून घेतली आहे ती ब्लाऊजच्या वरच्या साईडला ठेवलेली आहे आणि थोडीशी ही अशी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची. ब्लाऊजच्या वरच्या साईडला ठेवलेली आहे, कारण इथं ही जी आपण काचपट्टी आहे ती आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे. बऱ्याच जण उजव्या साईडला बटनसुद्धा लावतात, मी इथं डाव्या साईडला बटन लावत आहे. म्हणजे वेग उजवा डावा दोन्ही प्रकारे लावू शकता तुम्ही. आता इथं अशा प्रकारे फोल्ड करायचं आणि एक शिलाई मारून घ्यायची. म्हणजे ही दीड इंचाची पट्टी मी उजव्या साईडला लावून घेतलेली आहे.
आतमध्ये अशा प्रकारे फोल्ड केल्यानंतर बघू शकता तुम्ही एक्स्ट्रा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा. या प्रकारे एक भाग तयार आहे. त्याच प्रकारे दुसरा सुद्धा भाग तयार करून घ्यायचा. आता ही पट्टी आपण ब्लाऊजच्या म्हणजे आतल्या बाजून जोडायची. हा असा डबल फोल्डमध्ये कपडा घेतलेला आहे मी आणि वरच्या साईडला थोडीशी फोल्ड करून घ्यायची बघा, कारण हा कपडा मी डबल फोल्डमध्ये घेतलेला आहे, तीन इंचाचा जास्त कपडा घेतलेला आहे. आतमधून ब्लाऊजच्या उलट्या साईडनं जोडून घ्यायची आणि सरळ बाजूला परतून घ्यायची.
आता बऱ्याच मैत्रिणींना ब्लाऊज शिवायचं सुद्धा माहीत आहे, पण ज्यांना माहीतच नाही त्यांच्यासाठी खास व्हिडिओ. आणि मी या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यासाठी मग स्टिचिंगचा सुद्धा अपलोड केलेला आहे. आता इथे एक्स्ट्रा भाग आहे तो मी कट करून घेत आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे बटन पट्टीसुद्धा तयार आहे. दोन्ही भाग जोडून बघू शकता, दोन्ही भाग बरोबर आहे. थोडंसं जास्त झालं तरी तुम्ही कट करून घेऊ शकता. अशा प्रकारे काच बटन पट्टी तयार आहे. आता यानंतर दोन्ही भाग तयार केल्यानंतर इथं तुम्ही एक पिन लावून घ्यायचं मैत्रिणींनो केव्हाही, म्हणजे आपण ब्लाऊज फिटिंग करते वेळी किंवा शोल्डर जोडते वेळी आर्महोल्स वगैरे व्यवस्थित यायलेत का नाही तुम्हाला समजतंय. हे असे दोन्ही आपण बटन लावतो त्या प्रकारे ठेवून घ्यायचं आणि त्याच्यावरती पिन लावून घ्यायची. आता ना यानंतर तुम्ही एकदा चेक करायचं की तुमचे आर्महोल्सचे भाग किंवा आता या प्रकारे साईड बरोबर व्यवस्थित आलेत का, त्यानंतर चेक करायचं आणि त्यानंतरच मग तुम्ही हात जोडायचे, कारण कमी जास्त झालं तरी इथं अगोदर ॲडजस्ट करता येतं बघा. आता इथं माझे दोन्ही भागसुद्धा सेम आलेले आहेत.
कोणाचं कमी जास्त होऊ शकतं त्यासाठी सांगत आहे. आता इथं शोल्डरसुद्धा जोडून घेत आहे मी. अगोदर चेक करून घ्यायचं की दोन्ही भाग सेम आलेत का, आर्महोल्स व्यवस्थित आहेत का. हा एवढा ब्लाऊज झाल्यानंतर व्यवस्थित बघून घ्यायचं, मग त्यानंतर हात जोडायचे. आता मी सरळ बाजूने एकदा शिलाई मारून घेतली ब्लाऊजच्या शोल्डरच्या आणि त्यानंतर परतून मग आतून ही अशी शिलाई मारून घेतली. दोन्ही भाग तयार आहेत. आता इथंसुद्धा दोन्ही भाग शोल्डरचे सेम आहेत का हे सुद्धा चेक करायचं. हे अशा प्रकारे गळा चेक करायचं, गोल आलाय का नाही, आणि त्यानंतर मग हात जोडायचे. हात जोडते वेळी सुद्धा काय होतंय, उजवा आणि डावा चेक करायचा अगोदर. आपण उजव्या साईडला डाव्या साईडला अशी खूण करून ठेवलेली आहे बघा, म्हणजे समोरच्या भागांना मी अशी टिक मार्क करून ठेवलेली आहे. व्यवस्थित ठेवून घ्यायचं, त्यानंतरच जोडायचं. आणि जोडते वेळीसुद्धा आपण ब्लाऊजचा हात कट करून घेतला त्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि बरोबर व्यवस्थित शोल्डरवरतीच तो सेंटर पॉईंट आला पाहिजे, या प्रकारे ठेवून घ्यायचं. आणि तुम्ही जर तुम्हाला व्यवस्थित हात जोडायला जमत नसेल तर कशा प्रकारे जोडून घ्यायचं बघा. जो सेंटरचा पॉईंट हाताचा आहे तो शोल्डरवरती व्यवस्थित सेंटरमध्ये ठेवून घ्यायचं आणि अगोदर एक साईडनं पूर्ण हात जोडून घ्यायचा, कारण हात हे कमी जास्त होऊ शकतात बऱ्याच जणांचे, त्यासाठी मी सांगते. आणि ज्यांना परफेक्ट येते त्यांना माहीत असेल, पण ज्यांना कन्फ्यूज होते त्यासाठी सांगते. आता इथं मी एक साईडनं शिलाई मारून घेतले, सेम आता दुसऱ्या साईडनं सुद्धा सेम, म्हणजे अगोदर सेंटरचा भाग सेंटरमध्ये ठेवून घ्यायचं, त्यामुळे हात व्यवस्थित येतात बघा. शिलाई मारल्यानंतर कमी जास्त जरी झालं थोडंसं तरी साईडचं कट करून टाकू शकता तुम्ही, पण सेंटरमध्ये हात हा आला पाहिजे शोल्डरच्या. आता इथं हातसुद्धा जोडून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता इथं चेक करू शकता बघा, जो आपण हात कट करून घेतला तो व्यवस्थित सेंटरमध्ये आलेला आहे. आता इथं एक सिंगल शिलाई मारून घ्यायची अगोदर कपड्याला फोल्ड करून, आणि आतमध्ये अजून एकदा फोल्ड करण्यासाठी मी हात शिलाई घालणार आहे. तो ब्लाऊज पूर्ण शिवल्यानंतर हात शिलाई घालणार आहे. आता इथं परत एकदा तुम्ही चेक करून बघू शकता जे पाठीमागचा किंवा समोरचा भाग व्यवस्थित आला आहे काय. आणि त्यानंतर मग ब्लाऊजच्या सरळच्या बाजूनं एकदा शिलाई मारून घ्यायची हे अशा प्रकारे, आणि त्यानंतर मग ब्लाऊज परतून शिलाई मारून घ्यायची, त्यामुळे ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येतं आहे. आता इथं हातानं मी एकदा इस्त्रीसुद्धा करून घेते.
आता लास्ट शेवटचं म्हणजे जे गळ्याला पायपिंग येते ती. आता इथं पायपिंगसाठी मी हा असा भाग तयार करून घेतला आहे, म्हणजे क्रॉसपट्टी. आता ही मी क्रॉसपट्टी दीड इंचाची घेतली आहे आणि डबल फोल्ड घेतली आहे. ब्लाऊजच्या सरळ बाजूला ठेवायची, थोडासा भाग समोरून आतमध्ये फिरून घ्यायचा बघा, त्यावरती शिलाई मारून घ्यायची. दीड इंचाची क्रॉसपट्टी काढून घेतली आहे, म्हणजे जो आपण गळापट्टी म्हणू शकता तुम्ही ती, आणि डबल फोल्ड घेतलेला आहे मी कपडा तो. बऱ्याच जणी सिंगलसुद्धा जोडतात, पण इथं मी डबल घेतलेला आहे. अशा प्रकारे पूर्ण गळ्याला जोडून घ्यायची. आता इथं बघू शकता मी पूर्ण जोडून घेतलेले आहे. आता इथं असं परतून अनेकदा शिलाई मारायची, कारण या ब्लाऊजचा मी कटिंगचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मला छान रिस्पॉन्स आला, त्यासाठी मग मी या ब्लाऊजचा स्टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केला आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींनो प्लीज कमेंट करा, कारण बऱ्याच मैत्रिणींना ब्लाऊज शिवायला येतं, पण ज्यांना शिवायला येत नाही त्यांच्यासाठी खास व्हिडिओ. आता इथं पायपिंगसुद्धा खूप छान आणि बारीकसुद्धा यायले. आता या प्रकारे मी पूर्ण पायपिंगसुद्धा जोडून घेतलेली आहे. आणि ब्लाऊजचा व्हिडिओ म्हटल्यावर थोडावरती जास्त लॉंग होतो, त्यासाठी मी थोडं फास्ट दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण जास्त लॉंग असला तर व्हिडिओ बघतसुद्धा नाहीत त्यासाठी. आता इथं दोन्ही साईडनं अगोदर सरळ बाजूनं मी ब्लाऊज शिलाई मारून घेतली होती आणि नंतर परतून आणि पूर्ण फिटिंगसुद्धा करून घेतलेली आहे ब्लाऊजची. बघू शकता या प्रकारे ब्लाऊज तयार आहे मैत्रिणींनो. आणि मी यूट्यूबला पाहून ब्लाऊज शिवायला शिकले आहे, त्यामुळे मी ब्लाऊज कसा शिवला आहे तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.